भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माय माऊलींच्या आशीर्वादाने निलेश सांबरे हे नक्कीच विजयी होणार आहेत हा विश्वास सर्वांच्या मनात आहे, अशी प्रतिक्रिया जिजाऊ संघटनेच्या भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख मोनिका पानवे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर सर्वांना निकालाचा वेध लागला असताना विविध वृत्तवाहिन्यांच्या एक्झिट पोलनुसार अंदाज जाहीर व्हायला लागले आहेत. त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मोनिका पानवे यांनी निलेश सांबरे यांनी जनतेच्या जीवावर ही निवडणूक लढवली असून लाखो भगिनींसह अबालवृद्ध स्वतः निलेश सांबरे म्हणून या निवडणुकीत प्रचारात झोकून काम करतायत. सर्व समाज घटक सोबत असल्यानं आम्ही 6.25 लाख मते घेऊन विजयी होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
खूप चांगला प्रतिसाद होता. अपक्ष उमेदवार माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब, आपण पाहिलं असेल का ज्या दिवसापासून आपण फॉर्म भरायला एका आवाजावर लाखोच्या संख्येने जनता जमली होती. अपक्ष उमेदवार असतानाही म्हणजे त्यांच्याविरुद्ध मोठ्या मोठ्या शक्ती उभ्या होत्या, पण फक्त जनतेच्या जीवावर माननीय सांबरे साहेब एवढी मोठी त्यांनी झेप घेतली आणि खूप यशस्वीरित्या ती पारही पाडली. कारण त्यांच्याबरोबर आज 1.5 लाख बहिणी होत्या का त्या एका आवाजावर जमत होत्या किंवा असंख्य कार्यकर्ते होते. अगदी 80 वर्षाच्या आजोबांपासनं तर लहानग्यांपर्यंत प्रत्येकाची इच्छा असल्यासारखी, प्रत्येकाचं स्वतःचं स्वप्न असल्यासारखी जनता झपाटल्यासारखं काम करत होती. का कारण प्रत्येकालाच असं वाटत होतं का मीच खासदारकीसाठी उभा आहे, मीच उभी आहे, या हिशोबाने प्रत्येकजण सहकार्य करत होते. आमच्या सगळ्या सर्वेनुसार म्हणजे निवडणूक झाल्यानंतरही गावोगावी आम्ही सर्वे केला की कुणी किती टक्के मतदान झालं आहे, कुणाला मतदान जास्त झालं आहे किंवा आपल्याला कुणी दिलं आहे, ह्या सगळ्या हिशोबाने आम्ही जेव्हा सर्वे केला त्या सगळ्या सर्वेंमध्ये आम्हाला हेच आढळलं का एक 6.5 लाखांपर्यंत आपल्याला मतं मिळतील. फक्त त्या मशीनमध्ये काही घोटाळा नाही झाला पाहिजे, कारण जे खूप वेळ घेतलेला आहे, खूप मध्ये जो काळ आहे तो सगळ्यांना चिंताजनक वाटतो की मग काय होतं तिकडे. कारण आपणही बघितलं असेल का निवडणुकीच्या दिवशी मशीनचे हे उलटे लावले होते की आपले जो आपण डेमो दिला होता तो उजव्या साईडला पहिलं बटन होतं, पण सकाळी 6, 6:30 वाजल्यापासून आम्हाला फोन चालू झाले की ते डावे साईडला आहे म्हणून. पुन्हा त्याच्यात बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी झुंज देऊन ना ते नीट करून घेतलं. पुन्हा जेव्हा मशीन बंद व्हायची वेळ आली तेव्हाही जी बॅटरी आहे ती मशीनची निघत नव्हती. हे बऱ्याच ठिकाणाहून फोन येत होते. त्याच्यामुळं आम्हाला त्या वोटिंगच्या मशीनवर जर काही घोटाळा नाही केला तर नक्कीच विजय हा आपलाच आहे. कारण पराजय होऊच शकत नाही अशा भावाचा, का ज्याच्याकडं 1.5 लाख बहिणी आहेत, असंख्य काम आहे. आपणही बघताय, जनताही बघते का आजपर्यंत कुठल्या पक्षांनी कुठल्या नेत्यांनी शाळा काढलेल्या आहेत, हॉस्पिटलं काढलेली आहेत, आधी काम केलेले ना मग उभे राहिलेले आहेत. पण माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब 15 वर्ष काम करून आणि नंतर उभे आहेत, त्याच्यामुळं जनतेचा खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. खूप वोटिंगच्या निमित्ताने खूप चांगल्या प्रकारे आशीर्वाद भेटलेला आहे. आमचा समाज तर बरोबर होताच, पण त्याचबरोबर सगळे समाज एकजुटीने त्यांच्याबरोबर ठामपणे उभे होते. कारण एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा हा लढा देत होता आणि जेव्हा सर्वसामान्य माणूस लढतोय हे बघत असताना प्रत्येक तरुणाला, प्रत्येक आजोबाला, प्रत्येक आजीला वाटत होतं का हा सत्याची लढाई आहे ना, या सत्याच्या लढाईत आपण सहभागी झालं पाहिजे. या हिशोबाने आम्हाला तरी आमच्या सर्वेनुसार, आमच्या म्हणण्यानुसार विजय हा आमचाच दिसतोय आणि आमचा विश्वास आमच्या नेतृत्वावर आहे. का निर्णय काही असला तरी बाप हा बाप असतो, कारण आज लाखो विद्यार्थ्यांना शिकवणारा बाप निलेश भगवान सांबरे हा एकटाच आहे. लाखो आरोग्य सेवा, लाखो रुग्णांना आरोग्य सेवा देणारा बाप हा मान्य निलेशजी भगवान सांबरेच आहेत. हजारो लाखो बहिणींचा भाऊ म्हणून मान्य निलेशजी भगवान सांबरेच आहेत. ही जागा त्यांची कोणीही घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं हा विजय आम्हाला आढळ आहे, निश्चित आहे. फक्त <laughs> त्या मशीनवर आमचा भरोसा नाही, त्यामुळं थोडं भीती वाटते, बाकी काही नाही. विजय हा आमचाच आहे, कारण आमच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे.